राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक महत्त्वाच्या घडामोडी. पहिलीच मोठी बातम्या शेतकरी मित्रांनो पीक विम्यासंदर्भामध्ये. तर चला बघूया शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी बातमी पीक विम्याबद्दल. शेतकरी विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिमपासून आजही वंचित. अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी चारशे बारा कोटींची झाली होती मागणी. यंदा जिल्ह्यातील अनेक मंडळात अतिवृष्टी झाली, त्यामुळे खरीपाच्या पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. शेती पिकांचे नुकसान झालेल्या बहुतेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. तर त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम दिवाळीपूर्व शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार असल्याबाबतचे शासनाकडून आश्वासन दिले होते. मात्र ते दिवाळी संपून महिना झाला तरी शेतकरी आजही पीक विम्याच्या अग्रिमपासून वंचित आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीच्या नुकसानपोटी राज्य शासनाकडे चौ चारशे बारा कोटीची मागणी करण्यात आली. त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर पीक, बाजरी, मक्का पिकांसह फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. बाजारात सोयाबीनला भाव मिळेना, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. बाजार समित्या मेंढ्यातील चित्र, आवक वाढली, हमीभाव आणि बाजारभावात साडेपाचशेची रुपयाची तफावत, ओलावा असल्याचे सांगितले जाते. होत आहे शेतकऱ्यांची बाजारामध्ये अतोनात लूट. शेतमाल भावाविना घरातच, सावकाराकडे जाण्याची वेळ, आर्थिक व्यवहारही ठप्प, कृषी केंद्राची उधारी देणेही राहिले शेतकऱ्यांचे बाकी. आज ना उद्या भाव मिळेल या आशेने सर्व शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच. साहेब, तुम्ही आता आम्हाला झटका मशीन द्या बरं घेऊन, रब्बी पिके धोक्यात, वन विभागाकडे शेतकऱ्यांची मागणी. सोयाबीनचा खर्चही निघाला नाही, आता शेतकऱ्यांची भिस्त तुरीवर. यंदा गहू हरभऱ्याला प्राधान्य, कीटकनाशकाची फवारणी हरभरा गहू पिकाला प्राधान्य. हिवाळा लागताच बाजरीला मागणी, आरोग्यासाठी चांगली, पेरा मात्र ज्वारी पिकाचा घटतोय. रस्त्याअभावी शेतमाल आणण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी कसरत. बातम्या परभणी जिल्ह्यातील. हमीभाव केंद्र सुरू, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मात्र लूट कायम. ओलाव्याचे प्रमाण बारा टक्क्यावरून पंधरा टक्क्यावर करण्याची गरज, शासनाच्या घोषणा, पण अद्यापही अंमलात आली नाही पंधरा टक्क्याची ही अट. शेतीपंपाला बारा तास वीज हवी, शेतकऱ्यांची महावितरणकडे मागणी. लाडक्या बहिणीची मुसंडी, महाविकास आघाडीला धक्का तर महायुतीला पावली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. यामुळे महिलांनी दिला मोठा महायुतीला मताधिक्याचा साथ. या होत्या महत्त्वाच्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवीन बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.